माढ्याच्या जागेसाठी भाजपचं टेन्शन वाढलं, चंद्रकांत पाटील यांच्या विधानामुळे चर्चा. माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही भाजपसाठी कठीण आहे, तर सोलापूरची निवडणूक इतकी कठीण नाही असं वक्तव्य भाजपचे नेते आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. पंढरपूरमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्या या वक्तव्यामुळे भाजपचे माढ्याच्या जागेसाठीचं टेन्शन वाढलं असल्याची चर्चा सुरू झाली आहे. चंद्रकांत पाटील आज मंगळवेढा दौऱ्यावर आले होते. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. सोलापूरची निवडणूक इतकी कठीण नाही, पण माढ्याची थोडी कठीण नव्हती, ती कठीण केली गेली आहे. पण मी तुम्हाला रामनवमीच्या निमित्तानं एक सांगतो, हे कार्य ईश्वरिक आहे आणि ईश्वराला देखील काळजी असते, तो त्याचा बॅलन्स करत असतो, असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये चंद्रकांत पाटील यांना अटक होण्याची भीती होती. यावर बोलताना त्यांनी सांगितले, सरकार गेलं, मी राज्याचा अध्यक्ष होतो, 33 महिने काय सहन केलं आम्हाला माहीत होतं. कुठल्याही क्षणी अटक होणार होती, मला खात्री होती हे पण दिवस जातील आणि ते दिवस गेले. कोणाच्या ध्यानीमनी नसताना eknathshinde मुख्यमंत्री झाले, त्यामुळे या कामाची चिंता परमेश्वराला आहे. राम नवमीच्या शुभेच्छा देत आपण जोमानं काम करूया असं आवाहन चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो, आज प्रभू रामचंद्राच्या रामनवमीच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की हे कार्य ईश्वरिक आहे आणि ईश्वराला त्याची काळजी आहे, तो त्याचा बॅलन्स करत असतो. सरकार गेलं.
Bureau report, SBN Marathi, Madha.